नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही जातोय संगमनेरला. मी आणि माझा छोटा भाऊ ईश्वर आम्ही संगमनेरला या कारणाने जातो आहोत की तिथे BV 300चे आम्ही बर्ड्स टाकलेले आहेत देवकवठे या गावामध्ये. त्या पक्ष्यांना आज 63वा दिवस कंप्लीट झाला आहे आणि आज R2B fowl pox हे व्हॅक्सिन करायचं आहे. तर मित्रांनो, देवकवठे या गावाबद्दल सांगायचं झालं तर हे अंड्यांचं आणि दुधाचं हब आहे. मित्रांनो, जर खरंच तुम्हाला पोल्ट्री फार्मिंग आणि दुधाचा धंदा एक्सप्लोअर करायचा असेल, या धंद्याबद्दल काहीही जाणून घ्यायचं असेल तर एक वेळेस या देवकवठे गावाला नक्की व्हिजिट करा. खरंच खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि खूप गोष्टी बघण्यासारख्या आहेत. जमीन सुपीक नसून सुद्धा या लोकांनी इतकी छान उत्कृष्ट प्रगती केली आहे की बघत राहावं वाटतं. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आपल्या स्पॉटवरती आणि जसं की तुम्ही बघताय की आता आपण आपल्या स्पॉटवरती आलो आहोत. हे जे तुम्ही पांढरे शुभ्र कोंबड्या ज्या बघत आहात तेच BV 300चे लेअर बर्ड्स आहेत, म्हणजेच सोप्या भाषेत अंड्यावरचे पक्षी. हे 6000 पक्षी आहेत. आणि इथे आमचे बंधू बघतायत की पक्ष्यांमध्ये काही व्हॅरिएशन वगैरे तर नाहीत ना, म्हणजे काही लहान मोठे पक्षी तर नाहीत ना. कारण मित्रांनो, जर काही पक्षी लहान असले, काही मोठे असले तर ते मोठे पक्षी असतात ते शक्यतो लहान पक्ष्यांना खाऊ देत नाही, त्यामुळे त्यांची वाढ होत नाही. म्हणून त्यांना सेग्रिगेट करणं म्हणजे सेपरेट करणं गरजेचं असतं. इथे आता व्हॅक्सिनची तयारी चालू आहे आणि यांनी 2 कंपार्टमेंट केले आहे. ऑलमोस्ट सगळा सेटअप आता जवळपास रेडी आहे आणि आता व्हॅक्सिन बनवतात कसं ते आपण मित्रांनो बघूयात. मित्रांनो, व्हॅक्सिन बनवणं हेही खूप जबाबदारीचं काम असतं आणि आपण जेव्हा व्हॅक्सिन करून घेतो तेव्हा या एक्सपर्ट लोकांकडूनच आपण व्हॅक्सिन करून घ्यायला पाहिजे, कारण व्हॅक्सिनवर खूप काही डिपेंड असतं. मित्रांनो, आता हे जी मोठी बॉटल बघत आहात यामध्ये सॉल्वंट आहे. आता हे सॉल्वंट घ्यायचं आणि आपली जी व्हॅक्सिनची बॉटल आहे, ही आहे व्हॅक्सिनची बॉटल, छोटीशी बॉटल, त्या व्हॅक्सिनच्या बॉटलमधलं जे व्हॅक्सिन आहे ते काढून या सॉल्वंटमध्ये ॲड करायचं. तुम्ही हा जो बकेटमध्ये बर्फ बघत आहात हा यासाठी आहे की हे जे R2 फॉलफॉक्सचं जे व्हॅक्सिन आहे ते 2 ते 8 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरवरच ठेवावं लागतं, नाहीतर ते खराब होऊन जातं. सगळ्या गोष्टी व्हॅक्सिनवरती आणि रेअरिंगवरती डिपेंड असते. मित्रांनो, रेअरिंग पिरियड म्हणजे जो डे 1 पासूनचा 105 दिवसांपर्यंत जे हे रेअरिंग होते, म्हणजे अंड निघेपर्यंत जे रेअरिंग असतं ते खूप महत्त्वाचं असतं. जर रेअरिंग पिरियडमध्ये जर लक्ष दिलं गेलं तरच पुढे आपल्याला जो लेईंग हेनचा परफॉर्मन्स चांगला भेटतो, नाहीतर आपण पुढे नंतर काहीही त्यांना खाऊ घातलं, कितीही अँटीबायोटिक दिल्या, काहीही केलं तरी पीक प्रोडक्शनवर पक्षी येत नाहीत आणि आपल्याला पाहिजे तसा नफा मिळत नाही.
तर जसं की मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की इथे व्हॅक्सिनचा सेटअप कंप्लीट झाला आहे आणि हे व्हॅक्सिन करायला आपले मित्र रेडी आहेत. तर हे जे तिकडनं कोंबड्या आणतायत, हे एका छोट्या कंपार्टमेंटमध्ये आणताय. त्यानंतर हे व्हॅक्सिन झाल्यानंतर दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये टाकतील, म्हणजे जेणेकरून काही कोंबड्या सुटणार नाहीत. मित्रांनो, या सर्व व्हॅक्सिन्स खूप महत्त्वाच्या असतात. जर रेअरिंग पिरियडमध्ये व्यवस्थित व्हॅक्सिन झाल्या नाहीत तर नंतर खूप मोठा प्रॉब्लेम येतो. म्हणजे राणीखेत डिसीजचं व्हॅक्सिन असो, ते फाऊल पॉक्सचं व्हॅक्सिन असो, ते मेरेक्सचं व्हॅक्सिन असो, कुठलंही व्हॅक्सिन असो, जर व्हॅक्सिनेशन जर शेड्यूलप्रमाणे व्यवस्थित झालं तरच आपला फ्लॉक नंतर चांगला परफॉर्म करतो. नाहीतर एखादा जर डिसीजचा आउटब्रेक जर आपल्याकडे आला तर पूर्णचे पूर्ण फ्लॉक बसण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो, ज्या वेळेस आपण रेअरिंग करतो त्यावेळेस खरंच खूप खास काळजी घेतली पाहिजे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, हा मित्र एकदम व्यवस्थित व्हॅक्सिनेशन करत आहे, खूप फास्ट पण आहे, कारण या मित्रांची खूप जास्त प्रॅक्टिस आहे. अशा प्रकारे आता इथे व्हॅक्सिन चालू आहे. ते आपले दादा व्हॅक्सिन करतायत, त्यांचंही 2000 लेअर बर्डचं शेड आहे, त्यामुळे त्यांनाही खूप काळजी आहे व्यवस्थित व्हॅक्सिन वगैरे झालं पाहिजे म्हणून. आणि मित्रांनो, हे जे तुम्ही बकेटमध्ये नोटीस करताय की बकेट अशी लावली आहे, मित्रांनो ही यासाठी लावले की व्हॅक्सिन आणि त्या बकेटमध्ये ठेवले, त्या बकेटमध्ये बर्फ आहे, जेणेकरून टेम्परेचर 2 ते 8 डिग्री सेल्सिअसपर्यंत मेंटेन राहील आणि व्यवस्थित व्हॅक्सिन होईल. मित्रांनो, अशा प्रकारे आता इथून निघण्याचा वेळ झाला आहे. मित्रांनो, आता 1:30 वाजलाय आणि साधारणतः 10 वाजता व्हॅक्सिन चालू होणार होतं, पण काही कारणास्तव हे व्हॅक्सिन करणारे आपले मित्र खूप उशिरा आले, म्हणून जरा लेट व्हॅक्सिन चालू झालं होतं. आणि आता आपण हायवेला लागणार आहोत. तत्पूर्वी आपण इथे थांबलो आहोत. मित्रांनो, हे पक्षी कोणते आहेत एवढं मला मात्र कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि आमचे बंधू यांना बदक म्हणत होते, तर असो <laughs> अशा प्रकारे. आणि आता बंधू बोलतायत की गाडी मी चालवणार, म्हणलं ठीक आहे.
यमराज का स्मरण करके हम गाड़ी में बैठ चुके हैं और अब निकल चुके हैं स्वर्ग की सैर करने के लिए.
अब बस यमराज को मिलने के बेकार है नहीं का?
जोक्स अपार्ट, तोही खूप छान गाडी चालवतो आणि फक्त गाडीच नाही चालवत तर तो नेहमी प्रत्येक सिच्युएशनमध्ये माझ्यासोबत असतो. म्हणूनच मित्रांनो, असा एक भाऊ तरी सर्वांना असावा. आम्ही हायवेला लागलोय आणि असं ठरलंय की समृद्धी महामार्गाजवळ जे सावळी विहीरकडे जाताना आपल्या जे शेट्टी स्वास्तिक हॉटेल लागतं तिथे आता जायचं आहे आणि तिथेच आम्ही आता निघालो आहे. सध्या खूप जास्त वेळ झाला असल्या कारणाने पेशन्स लेवल आता खूप कमी झालेत.
आणि फायनली आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. तुम्ही बघू शकता, हॉटेल बाहेरून तर एकदम छान दिसतंय आणि आता मध्ये जाऊन बघूयात स्टाफ कसा आहे आणि जेवण वगैरे कसं आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे डिसेंट क्वालिटी आहे. जर कधी आले तर हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. अशा प्रकारे हा टूर इथेच एंड होतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी thank you. आणि पोल्ट्रीच्या संपूर्ण नॉलेजसाठी, संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. मी सदैव तुम्हाला जी जेन्युअन माहिती आहे, जी रिअल माहिती आहे देण्याचा प्रयत्न करेल. Thank you.